हॅलो फ्रेंड्स, जेव्हा पण घरी पाहुणे येतात तेव्हा सर्वांच्या घरी बनणारी कॉमन अशी रेसिपी म्हणजे मटर पनीर. आज आपण मटर पनीर बनवूया. त्यासाठी मी इथं एक वाटीभर मटर पाण्यात घालून त्यात मीठ आणि साखर घातली आहे आणि त्याला छान बॉईल करून घेतलं आहे दहा ते पंधरा मिनटं. गॅस बंद करून त्यातच मी पनीर कट करून टाकून दिले. आता आपण मटर आणि पनीर काढून घेऊया. इथं मसाला बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन टमाटर, तीन फ्राय केलेले कांदे, काजू, कोथिंबीर असे घालून आपण आता मसाला बनवून घेऊया. ही मसाल्याची पेस्ट छान बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता आपण एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया, एक चमचा बटर घालून घेऊया. तेल छान गरम झालं की आपण त्यात तेजपत्ता, दालचिनी आणि जिरे घालून फोडणी करून घेऊया. यातच आपण मसाला घालून घेऊया आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला दहा मिनटं फ्राय झाल्यावरती आपण यात अर्धा चमचा हळद घालूया, दोन ते तीन चमचे लाल तिखट घालूया, धणे पावडर घालूया, एक चमचा इथं गरम मसाला घातला आहे. आता हा मसाला छान फ्राय होऊ द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. इथं चवीनुसार मीठ घालून घेऊया. या मसाल्यात आता मी इथे दोन ते तीन चमचे मलाई घातली आहे, तुम्ही क्रीमसुद्धा घालू शकता. मसाला छान दहा मिनटं फ्राय होऊ द्यायचा आहे. आता आपण या मसाल्यामध्ये शिजवलेले वाटाणे आणि पनीर घालून घेऊया. तुम्हाला भाजीत कितपत रस्सा हवा त्यानुसार तुम्ही यात पाणी घालून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं छान भाजी शिजवून घ्यायची आहे.
भाजी छान शिजवून झाली की आपण भाजी सर्व करून घेऊया. तयार झाली आहे रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीरची भाजी. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.